अन्न व औषध प्रशासनाकडून एप्रिल दोन हजार तेवीस ते एकोणीस मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत सोलापूर शहर व जिल्ह्यात एक्केचाळीस ठिकाणी टाकण्यात आलेल्या धाडीमधील गुटखा, पान मसाला, सुगंधित तंबाखू या अन्नपदार्थाचा सुमारे त्रेसष्ट लाख बहात्तर हजार सत्तेचाळीस रुपयांचा साठा नष्ट करण्यात आला असल्याचे अन्न औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त साहेबराव देसाई यांनी सांगितले. सदरचा साठा वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी कीर्ती ॲग्रोटेक, बोरामणी, तालुका दक्षिण सोलापूर या कंपनीच्या आवारात मोकळ्या जागेत जाळून नष्ट करण्यात आला. यावेळी अन्न औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त साहेबराव देसाई, सुनील जिंतूरकर, अन्न सुरक्षा अधिकारी अस्मिता टोणपे, रेणुका पाटील, उमेश भुसे, नंदिनी हिरेमठ तसेच सोलापूर तालुका व मंद्रुप पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.